बघा, एक दुकानदार हा तीस रुपये एम आर पी असलेली क्रिकेटची बॅट पंधरा टक्के सवलतीवर विकतो सर. तसेच या बॅट सोबत दीड रुपयाचा एक चेंडू सुद्धा मोफत देतो. तरी सुद्धा दुकानदार त्या बॅटवर वीस टक्के नफा मिळवतो. तर दुकानदार ती क्रिकेट बॅट किती रुपयाला खरेदी करतो? याचा अर्थ दुकानदारानं ती क्रिकेटची बॅट किती रुपयाला खरेदी केली, त्या बॅटची मूळ किंमत. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हे वारंवार सांगण्याचं कारण असं की तुम्ही जे प्रश्न विचारता ते तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना विचारलेले असतात, ऑलरेडी अवेलेबल असतात. लक्ष द्या. हा प्रश्न सोडवत असताना एक साधी सोपी एक सूत्र आहे लेकरांनो या प्रश्नाला सोडवण्यासाठीच, की जसं की छापील किंमत बराबर अंशामध्ये खरेदी सोबत कंसात शंभर अधिक स्वरूपात झालेला शेकडा नफा छेदस्थानी शंभर वजा व्यवहारात झालेली शेकडा सूट. ह्या अशा पद्धतीच्या काही गोष्टी, हे सूत्र. बस, कार्यक्रम संपला. मात्र इथं त्या दुकानदारानं क्रिकेटवर दिलेली सूट म्हणजे क्रिकेटच्या बॅटवर दिलेली सूट, बॅटवर दिलेली सूट किती आहे हो? पंधरा टक्के. हा दुकानदार सोबत एक दीड रुपयाचा चेंडू सुद्धा मोफत द्यायला लागला. मग हा जो दीड रुपयाचा तो चेंडू मोफत देतो, याचा अर्थ दीड रुपया म्हणजे जो मोफत चेंडू आणि त्या चेंडूची ही जी किंमत आहे ही सुद्धा सूट नव्हे का? ही सुद्धा सूट आहे. चेंडू मोफत म्हणजे चेंडूवर किती सूट, हा प्रश्न आम्ही केला पाहिजे मनाशी. चेंडूवरील सूट किती बाबा? ही दीड रुपयाचा चेंडू तो मोफत देतो, याचा अर्थ चेंडूवरील सूट किती? म्हणजे एम आर पी तीस रुपये आहे बॅटची, त्याच्यावर दीड रुपयाचा चेंडू मोफत आहे. म्हणजे हे दीड रुपया तीस वरील तीस रुपयाचे दीड रुपया म्हणजे किती टक्के, हा प्रश्न मनाशी करत असताना टक्केवारी, शेकडेवारी, शतमान उत्तर टक्क्यामध्ये काढायचं झालं म्हणजे गुणीला शंभर घ्या असा अर्थ त्याचा. म्हणजे तीस रुपयाचे हे दीड रुपया रक्कम म्हणजे शंभराचे किती बाबा, शेकड्यामध्ये आम्हाला उत्तर प्राप्त होते किंवा होण्यासाठी गुणीला शंभर घ्यायचं असते. अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी फक्त एक शून्य वाढवा, समोर गुणीला हे शंभर. लेकरांनो शंभर गुणीला तीन म्हणजे तीनशे आणि तीन गुणीला पाच म्हणजे पंधरा, याचा अर्थ पाच टक्के ही त्या चेंडूवरील सूट आहे. मग आता एकूण सूट किती हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. एकूण सूट दुकानदारानं दिलेली एकूण सूट किती, तर पंधरा टक्के बॅटवर आणि पाच टक्के चेंडूवर, म्हणजे पंधरा आणि पाच वीस टक्के ही आहे लेकरांनो एकूण सूट वीस टक्के. आता या सूत्रामध्ये अशा पद्धतीची मांडणी करा. बॅटची छापील किंमत तीस आहे, खरेदी किंमत म्हणजे मूळ किंमत विचारली. अशा पद्धतीचा व्यवहार करून सुद्धा त्या बॅटीवर त्या दुकानदाराला वीस टक्के नफा होतो. हा दर्शवलेला वीस टक्के नफा मांडत असताना कंसामध्ये शंभर सोबत अधिक स्वरूपात मांडा, छेदस्थानी शंभर वजा सूट किती हो, एकूण सूट वीस टक्के. ही वजा करायची, हे सूत्र बघा केली वजा सर, म्हणजे तीस बराबर खरेदी किंमत काढायची, सोबत हे गुणीला असलेले पद आहे खरेदी सोबत ही बेरीज करून मांडा ते शंभर आणि वीस एकशे वीस, छेदस्थानी ही वजाबाकी ऐंशी. लेकरांनो आता लक्ष द्या, हे शून्य हे शून्य घालवा, म्हणजे तीस बराबर खरेदी सोबत गुणीला आता बारा उरले आणि छेदस्थानी हे आठ. हा अपूर्णांक अर्थात इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात का मांडतात सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. हा कुटाणा लक्षात ठेवा. म्हणजे आता बघा चार दोन्ही आठ, चार तिरी बारा आणि तीन दहा तीस होतात सर. म्हणजे आता हे दहा आणि दोन जे उरलेत यांचा गुणाकार दहा दोन्ही वीस रुपये ही आहे त्या दुकानदाराने खरेदी केलेल्या वेळेसची बॅटची किंमत, यालाच त्या बॅटची मूळ किंमत, प्रश्नामध्ये विचारलेली खरेदी किंमत असं सुद्धा म्हणतात. वीस रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.